अस्मी. आता माझे बदाम संपले, आणखी एका कोणाचं तरी नाव राहिलेलं दिसतंय. पण या सगळ्यांना मी विनंती करेन, रोहीचं घेतलं हो, चला एका पाठोपाठ एक यायचंय आणि
हा, इकडे रांगेत यायचं आहे. हा दादा, इकडे बसायला द्या.
तुमच्या मेडलचा स्वीकार करायचा. एकदा जोरदार टाळ्या वाजवू द्या. टाळ्या थांबायला नाही पाहिजे मित्रांनो. बरं, कसं असतं ना, टाळ्यांमध्ये एक सौंदर्य असतं. तुम्ही लाख लाइटिंग करा, लाख सजावट करा, पण जोपर्यंत टाळ्या वाजत नाही तोपर्यंत सामन्याला, स्पर्धेला, सोहळ्याला रंगत येत नसेल. तर टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व खेळाडूंचं कौतुक करायचंय. सर्वप्रथम पूर्व येते. एक एक खेळाडूने लगोलग या. सगळ्यांच्या हातात दे ना एक एक मेडल तर घ्या. शुभेच्छा घेतल्यात पण मेडल विसरू नका हो. ते म्हणतात ना, आयना का बायना घेतल्याशिवाय जायना, medal घेतल्याशिवाय जायना.
Sir, hello hello hello, थोडस मागे घेतो. हा सांगा सांगा. हॅलो, सांगा ते ना,
सर्वप्रथम पूर्वा, त्या पाठोपाठ वैदेही,
थोडस मागे यायचं आहे दादा. गावडे साहेब,
वैष्णवी, त्या पाठोपाठ आर्या. आर्या आलेली आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्या पाठोपाठ आस्था,
खूप छान.
आस्था आलेली आहे. त्या पाठोपाठ रुही आहे, तिचं नाव मला माहिती आहे, रुही आली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अस्मी, अस्मी छान खेळ केलात अस्मीने. त्या पाठोपाठ अनघा. अरे फोटो फोटो विसरू नका रे. त्या पाठोपाठ आचल. बघा मित्रांनो, हे वैशिष्ट्य असतं, जेव्हा समालोचकाच्या ओठावरती नाव चढतं ना, हे लक्षण आहे की खेळ रंगलाय, सामना रंगलाय. जोरदार टाळ्या. त्या पाठोपाठ चौगुले वहिनी. बघा टाळ्या थांबल्या तुमच्या, तुमच्याही पण टाळ्या वाजणार आहेत.
इथेच थांबायचं आहे. ट्रॉफी घ्यायची ना आपल्याला.
बाकी कोणी वाजवलं नाही वाजवलं, तुमच्या वाजवलं पाहिजे. याबरोबरच आला तर इथंच थांबा आणि आपली ती मोठीशी ट्रॉफी जी आहे घरी कपाटात जागा केली आहे ना उपविजेतेपदाची ट्रॉफी, मी विनंती करेन संजय परब साहेबांना की त्यांनी या ट्रॉफीने या ब्लॅक पॅन्थर्सच्या संघाला गौरवायचं आहे.
हा चला, आपल्याला परत यायचं आहे.
आता हल्ला गुल्ला केला तर चालेल, खूप वेळ मीच बोलतोय, आता तुमचा आवाज येऊ द्या.
हा
आणि याबरोबरच मला वाटतंय, मी मगाशी येत होतो तेव्हा या मुली अगदी बारकाईने सराव.